हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आवाजावरून तुम्हाला समजले की तब्येत पूर्ण डाऊन झाली. तर हे ब्लॉग होते माझ्याकडे शूट केले, तेच मी एडिट करून टाकत आहे. तर बघा सोनून तिचे पप्पा निघाले होते हॉस्पिटलला, मी काय नव्हते गेले. त्यांनी मला फोर्स केला होता बरं का, नव्हता केला असं नाही आहे, पण मीच म्हटलं राहू द्यात, मी जाईल 2 दिवसांनी, मला बरं वाटेल तोपर्यंत. तर त्यांनी मला गोळ्या आणल्या होत्या, पण त्यांनी मला काही बरं नाही वाटलं, त्यामुळे मी आज जाणार आहे हॉस्पिटलला. तर हे पहिले व्हिडिओ शूट केलेले आहेत आणि ती पण मला भरपूर वेळा म्हणत मम्मी चल की तू पण, तुला पण बरं वाटेल. पण तेव्हा मला इतकी कणकणी वाटत नव्हती, पण दुसऱ्या दिवशी इतकी जाम झाली ना मी अक्षरशः माझ्या जे मला बोलता पण येत नव्हतं, नाक पण जाम झालं आणि घसा पण जाम झाला आहे आणि ताप तर आहे, तर थोडंसं कफ झाल्यासारखं पण झालं, म्हणजे खोकला वगैरे येतो आहे. तर बघा हे दोघं निघाले होते आणि मला ना जेवण बनवायचा कंटाळा आला होता. पण कसं होतं ना, घरातलं जर करतं धरतं जर पडलं ना अंथरुणावर तर बाकीच्यांचे पोटाचे लय हाल होतात आणि त्याला दुखणं येतं ते येतं, बाकीच्याला पण येतं म्हणतात की नाही, तसं नको व्हायला म्हणूनसाठी मी मला नव्हतं होत तरी पण मी जेवण बनवायला घेतलेलं. बघा सोनूचं आवरून मी तिला लावलं तर हाय असा सगळा पसार पडला होता. आणि दुपारी तिला डोसा खाऊ वाटलं होतं, त्यामुळे तिला दुपारी म्हणजे आत्ताच ते आले तेव्हा आम्ही डोसाच बनवत होतो, तर मी तिला खायला वगैरे दिलं. मग असा विचार केला सगळ्यांना तेच बनवूया, कारण सकाळच्या चपात्या उरलेल्या तशाच होत्या. माझ्या तोंडाला तर चव नाही आहे, त्यामुळे मी काही खाल्लंच नव्हतं, त्यामुळे सगळ्यांसाठी डोसाच बनवलं. तर ती चटणी बनवून घेत होते. एक टोमॅटो मी गॅसवरतीच भाजलं, पण मला उभं राहावं वाटत नव्हतं, त्यामुळे मी गॅस खालीच घेतला आणि खालीच भाजायला लागले. तर गॅसला इग्नोर करा, ते बघा सगळं डोशाचं पडलेलं आहे. तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला कशातच मन लागत नाही आहे, कामात काही मला खाऊ पण वाटत नाही आहे. मी सकाळी गॅस पुसला होता पण ते उडलं होतं, त्यामुळे तसं झालं होतं. तर असू द्यात. तर चटणी बनवायला घेतली होती, असं वाटलं होतं रेसिपी शेअर करावी, पण मोबाईल पकडू का करू, मला असं वाटतं लवकर काम उरकून आपलं निवांत व्हावं. असं कंबर इतकी दुखत होती ना, म्हणजे अशक्तपणा आल्यानंतर सगळ्याच गोष्टी होत्यात का नाही, तसं झालं होतं. तर इथं डोश्यासाठी मी ते तयार करत होते गरा वगैरे टाकून. तर मला जास्त करून तांदळाचा डोशापेक्षा गराचा डोसा एकदम मस्त लागतो. तर चटणीला फोडणी मी तव्यातच दिली होती बा, कारण भांडी सगळी खरकटी होती ना, मी सकाळी भांडीच घासली नव्हती. तर सोनूला खायला दिलेलं, सोनूचा बघा चेहरा किती सुकून गेला आहे आजारी असल्यामुळं. नंतर एरवी तिला टवटवीत असते आणि छान झाला होता एकदम मस्त, चव तर एकदम भारी होती. मी 2 खाल्लं होतं ना तरी मला तर एकदम मस्त लागलं. कसा निघतोय बघा एकदम भारी. तर नक्की पुढच्या वेळेस मी रेसिपी पण टाकण्याचा प्रयत्न करेन. तर दुसऱ्या दिवशी बघा चाललं होतं तिचं खेळायचं, अंथरूण वगैरे काहीच उचललीच नव्हती, कारण हे आज कामाला जाणारच नव्हतं या, त्यामुळं, कारण आज ती गाडीचा हप्ता हे होता ना, त्यामुळे ते सगळे पैसे भरायचे होते, नाहीतर गाडी जप्त होणार होती. अचानकच हे सगळं पैसे लागले ना, म्हणजे अचानकच सगळे संकट आले की नाही असं होतं. तर 2025 आमच्यासाठी एकदम भंगार आहे, अजिबात आवडलं नाही आहे मला. मला काम होत नव्हतं तरी पण मी काल नाही रात्रीची गॅलरी धुतली, म्हणजे ना 5:30 5 वाजले असतील. धूळ भरपूर झाली होती आणि ह्या साईडला तिकडच्या साईडपेक्षा ह्या साईडला भरपूर धूळ पाला सगळा पडतो ना, तर मला ह्या गॅलरीत जाण्याची इच्छाच होत नाही आहे. त्यामुळे मी गॅलरी धुवून घासून पाणी ओतून सगळं व्यवस्थित धुवून काढलं. कारण म्हणतात ना, जर आपण आजारी पडलो आणि जर घरात जर स्वच्छता नसेल तर आपल्याला ते दुखणं उठूनच देत नाही, म्हणजे आपल्या अंगाला जास्त दुखणं लागतं ना. त्यामुळे म्हटलं नको, अंग झाडून काम करावं. तर सगळं साफसुथरं केलं. पलीकडची गॅलरी पण तशीच धुवून वगैरे काढली. एक किचन तेवढं पुसून घेतलं नव्हतं, नंतर म्हटलं की मी स्वयंपाक झाल्यानंतर पुसून घेईल, पण ते माझ्याच्यानं काही झालंच नाही पुसून घेणं. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर मी झोपूनच गेले. मला कंटाळा येतो आहे, म्हणजे माझ्यात काहीच ताकद न उरल्यासारखं झालं आहे. तर तुम्ही समजू शकता जेव्हा अशक्तपणा येतो तेव्हा काय होतं, तसंच मला झालं. तर आज मी हॉस्पिटलला गेल्यानंतर सलाईन लावणार आहे. बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही आहे ते. तर ह्यांना उठा उठा बोललं तर त्यांचं चाललं होतं, ते पैसे वगैरे गोळा करायचं चाललं होतं, ह्याला फोन कर त्याला फोन कर, कारण पेमेंट कुठलंच झालं नाही. त्यामुळं जरा पैशाचं अवघड होतं. तर मनी प्लॅन्टला ना असं दुसरा कोंब फुटला आहे बघा. आधीचं पहिलं जळून गेलं होतं, ह्यांचा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा ते जळूनच जायला लागलं होतं, या काहीच राहिलं नव्हतं त्याच्यात. नंतर डबल नव्यानं फुललं आहे. आणि तुळशीचे पण जी रोपं आली होती ना मंजुळं टाकल्यानंतर नंतर ते पण जळून जायला लागलेत. तर भरपूर उशीर झालेला, 8 8:30 वाजल्या होत्या तेव्हा मी उठले होती, कारण रात्रभर झोपच लागली नव्हती. ह्या अंगावरनं त्या अंगावर असंच चाललं होतं, झोप काय लागतच नव्हती या. आणि कचरा वगैरे साठवून ठेवला, आता कचऱ्याची गाडी कधी यायची काय माहिती. माझी आज ब्लॉग शूट करायची इच्छा नव्हती, पण आज टाकाय नव्हता. आणि एक दिवस जरी ब्लॉग नाही टाकलं ना तर आपलं अकाउंट मायनसमध्ये जातं, त्यामुळं काही ना काही शूट करणं गरजेचं होतं या, त्यामुळे केलं. आणि माझ्या फोनमध्ये बॅलन्स पण नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट करायचे आणि हे आहे तोपर्यंतच एडिट अपलोड करायचं असं होतं. आणि जर कधी सोनूला सोडा वगैरे गेले तर थोडंसं हॉटस्पॉट घेऊन मी व्हिडिओ अनलिस्टेड करून, म्हणजे अनलिस्टेड असतो ना ती पब्लिक करून टाकते असं होतं. तर माझ्याकडे बॅलन्स नाही आहे, त्यामुळे थोडीशी तारांबळ उडते माझी. तर बघू आता बॅलन्स माझ्यात कधी टाकते ते आणि कधी नाही आहे. तर मला सगळंच आवरायचं आहे. मी आता व्यवस्थित झाल्यानंतर हे इतके दिवस पडले बघा इथं पिना वगैरे मी संक्रांतीला काढले होते सगळं सामान, मी अजून आतमध्ये काहीच ठेवलं नाही. ठेवलं तरी पण ह्यांच्या कानात जर असं काय झालं ना तर ते काय पण हुडका येतं, ते सगळं जागेवरच पडलं होतं. आता बघू हे सगळं व्यवस्थित ठेवण्याचं माझा मुहूर्त कधी लागतोय. मी नीट झाल्याशिवाय तर काय लागणार नाही, कारण माझा मूड असायला पाहिजे मेन करून. तर सगळीकडं सगळं सामान मेकअपचंच पडलं आहे बघा. ह्याच्यात बांगड्या, क्लिपा, क्लच सगळं काय काय आहे आणि ह्या पिशवीत पण तेच आहे. तर मी इकडे व्हिडिओ एडिट करत बसले होते, तोपर्यंत त्यांनी अंथरूण वगैरे उचललं. तसं एकच रग होता, ह्यांनी काय घेतलंच नव्हतं. मला थंडी वाजत होती त्यामुळं मीच घेतलं होतं. आणि खाली जी वाकळ अंथरली होती ती आणि सोडून त्याच्या रगाची घडी घालून ठेवली होती आणि आणून पण ठेवलं होतं इकडं. तशी ती काम करते बरं का. मला आज मी जर आजारी असले ना तर निम्मं काम तरी ती करत असते, म्हणजे बारके चिरके गोष्टी जाग्यावर ठेवायचं, झाडून काढायचं करतच असते ती. तिला लय मूड येतो करायला. जसं अभ्यासात ती जास्त मूड नसेल पण कामं करण्यात तिला लय इंटरेस्ट असतो.
आणि ती आम्हा सगळ्यांना कामाला लावत असते. तर ना कालच झाडून काढलं होतं, त्यामुळं आज काय जिना वगैरे झाडून काढायचा नव्हता. आता मला घर झाडायचं होतं म्हणून बघितलं मी बाहेर घाण आहे का, तर इतकी नव्हती, कारण आम्ही चप्पल घालून कोणी वरती येतच नाही आहे. मी सोनू फक्त एक येत असते, पण जे शेजारचे असतात ते येत असतात, त्याचा काही नाही विषय. पण आम्ही कोणी चप्पल घालून येत नाही, कारण लहान बाळ आहे तिनं, खाली पण लहान बाळ आहे, त्यामुळं जिन्यावरती आम्ही चप्पल खालीच ठेवतो तिकडं. तर ह्या घराची फक्त मला एक गोष्ट नाही आवडली, जी की म्हणजे ही कडी दरवाजाची म्हणजे लॉक, ते मला अजिबात पटलं नाही. थोडा जरी धक्का लागला ना तर कडी आपोआपच निघते, मला अजिबात काही पटलेलं नाही ते. तसं खाली सेफ्टी डोर आहे पण तरी पण वाटतं. तर बघा इकडं आता मी म्हटलं चला झाडून काढूया, तोपर्यंत सोनूने इकडं झाडून काढायचं चाललं होतं आणि उलटं घेऊन चाललेलं, दरवाजाकडून किचनकडे घेऊन चाललेली. तर ते मी तिला सांगत होते अगं इकडून इकडं न्यायचं असं, तरी म्हणली नाही मी तिकडं कचरा भरणार आहे. म्हणलं तुझ्या बुद्धीला जर चालतंय तर चालू दे. तर रात्रीच भांडी घासून ठेवलेलं, त्यामुळे मला इतकं काम काही नव्हतं, फक्त स्वयंपाक करायचा होता. पण तोंडाला काही चव नाही, त्यामुळे रोजच काही तेच तेच खायचं असं चाललं आहे. तर बघू म्हटलं आज मासं खावं वाटलं मला, पण आता लगेच तर आणणं होणार नाही, कारण ह्यांना जायचं आहे, पैसे बघायचे तर अजून पैसे कोण देते आणि तिथून पुढे ते भरणार आहेत. तर बघू फ्रीजमध्ये तर काहीच नव्हतं. या रात्री मी सगळी भांडी घासलेली, पण जेवण केल्यानंतर एवढे भांडी राहिलेले, मग हे नाही घासली. गोळी खाल्ली आणि मी झोपून गेले. मी जास्त लाईव्हला पण येत नाही आहे, तुम्ही बघताय माझी काही मनस्थितीच राहिली नाही आहे त्या गोष्टी मला आता सहनच होत नाही त्या, त्यामुळे बघू नीट झाल्यानंतर ना आपलं रुटीन बसून जाईल. तर फ्रीज तर रिकामा झाला होता, कारण मागच्या शनिवारी बाजार जास्त काही केलाच नव्हता म्हणायचं, केलाच नव्हता काही बाजार, कारण मागच्या शनिवारी आम्ही आमच्या दिरांना बघायला गेलेलो. तर असं चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.